जय शिवराय,
जय जिजाऊ,
जय शिवराय,
जय भवानी,
जय शिवाजी,
जय भवानी,
जय शिवाजी. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा, एक मराठा.
साठी ज्यांना पण वाटते किंवा मी जरांगे पाटलाच्या समर्थनाला जायचं, त्यांनी आपलं 16 तारखेपर्यंत नियोजनासाठी नाव नोंदणी करायची. तिथून पुढं नियोजनासाठी पहिला एक सूचना की जे पण येणार आहेत त्यांनी स्वतःच्या पायात बूट असावा. बूट यासाठी की चप्पलवर ज्या चालू होत नसते, त्यासाठी बूट घ्या, नाईट पॅन्ट किंवा ट्रॅक सूट असावा आणि टी शर्ट 2 ते 3 टी शर्ट ठेवा सोबत आणि 2 ट्रॅक सूट, सिंगल बॅग असावी, मोबाईलचा चार्जर, गाडीमध्ये त्याची व्यवस्था केली जाईल. प्रत्येक ठिकाणी ती गाडी येईल. गाडीची व्यवस्था आता तिथं पुढे मोर्चाचं नियोजन कसं असेल त्यानुसार ते पटापट गाडी आपल्यासोबत चालेल. गाडीमध्ये त्यांचं पांघराचे सामान आणि चार्जर आणि खाण्यासाठी जी व्यवस्था इथं आता जी चर्चेत निघेल की सोबत काय घ्यायचं, तर त्या खाण्याची व्यवस्था त्या पद्धतीने केली जाईल. सोबत घरातून काय काय घ्यायचं हे व्हॉट्सअपवर किंवा सूचना देऊन जायच्या अगोदर एक बैठक घेतली जाईल. त्यावेळेला प्रत्येकाला सांगितलं जाईल की टॉर्च, मोबाईल, काठी, झेंडा काय काय घ्यायचं ते प्रत्येकानं स्वतःचं वैयक्तिक घ्यायचं, लक्षात घ्या. सोबत चालण्यासाठी कॉमन जी सार्वजनिक जी व्यवस्था केली जाईल ती गाडीची असेल, गाडीमध्ये त्याची जेवणाची आणि पांघराचे सामान जे ठेवतं त्याची आणि मेडिकल किट, ह्याच्यासाठीच गाडी असेल. किंवा एखाद्या व्यक्तीला आपल्या कुणाला कशाचा त्रास झाला तर त्याच्यासाठी गाडी असेल. बाकी गाडी कशासाठी नाही, कारण की 3 दिवस नंतर आपल्याला चालत जायचं. ह्याच्यासाठी ज्यांना वाटतंय की मला त्रास होतो त्यांना आता चालायला सुरू करायची, चालायची सवय लावायची आणि त्या पद्धतीने यायचं, जेणेकरून की येणाऱ्या सोबतच्याला वेगळं व्हायचं नाही. नाही तर रायगडावर गेल्यावर आम्हाला माहिती काय झालं, तिथून आपली माणसं खाली आणायची अवघड झालं आम्हाला. तर तसंही नाही. तर हे लक्षात घ्या की आपण ज्या दिवशी निघालो मावळ्याप्रमाणे निघायचे. आपली लढाई सरकार बरोबर आहे आणि अशा सरकार बरोबर आहे. सरकार म्हणजे ते सर्व जे विरोधात आहे आणि जे सत्तेत आहे, कुणीही आपलं नाही, गेंड्याच्या चमडीचे आहेत, त्यांच्या संगत आपलं भांडण आहे आपल्या हक्कासाठी. आणि त्याच्यासाठी आपल्याला फक्त मावळा ह्या मानसिक दृष्ट्या शारीरिक दृष्ट्या तिथे उतरायचं, जेणेकरून की आपण आपल्या बरोबरच्याच संरक्षण आणि सोबत कशी देता येईल या दृष्टीची मानसिकता ठेवूनच चालायचे. आपल्याला जर कुणाला तरी करण्यासाठी चालायचं नाही.
आपण अंतराळीला गेला, काय झालं? पाण्याच्या बाटल्या दिल्या, पाण्याच्या बाटल्या कुठे राहिल्या? गाडीमध्ये राहिल्या. रस्त्याने पाणी प्यायला भेटलं का? चालत गेली त्यांना नाही. लक्षात घ्या, ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात आपल्याला जे आपल्या पाठीवर ठेवायचं. तिथून गेलेलं घेऊन गेलेलं सामान गाडीत ठेवून फायदा नाही, कारण की ज्यावेळेला तुम्हाला ताण लागते त्यावेळेला गाडी नसते तिथं सोबत. जे चालत गेले त्यांना चालायला आलं नाही, पॅन्ट टाईट होत्या, जीन्स घातलेल्या होत्या, त्यावेळेस चालायला नाही गेलं, पायाला फोड यायला लागलं. असं झालं किती? फक्त 15 किलोमीटर मध्ये. पुणे ते मुंबई 200 किलोमीटर अंतर आहे, लक्षात घ्या. घाट आहे, उतार आहे, सगळं काय आहे, पण 200 किलोमीटर आहे. तर 200 किलोमीटर म्हणजे आपण एक पंढरपूरची वारी पूर्ण करायची जाऊन येणं, लक्षात घ्या. आणि ही वारी येण्यासाठी आहे की आपल्या मुलाच्या भविष्यासाठी. आतापर्यंत आपल्या गावामध्ये जरांगे पाटलाच्या आंदोलनामुळे आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळे जवळजवळ 1400 मुरगुड जिल्हा परिषद शाळेमधून वितरित करण्यात आलेले आहे. म्हणजे तेवढ्या लोकांची कुणबीचे प्रमाणपत्र निघण्याच्या मार्गावर आहेत. 350 कुणबीचे प्रमाणपत्र निघालेले आहेत फक्त त्या एका माणसाच्या आंदोलनामुळे, मार्गदर्शनामुळे. लक्षात घ्या, आतापर्यंत स्पष्ट आणि क्लिअर आपल्या समाजासाठी कोणी जर करत असेल तर ते फक्त आणि फक्त जरांगे पाटील आहे. नाहीतर प्रत्येकांना पक्षाच्या त्यांच्या त्यांच्या पक्षाची विचारसरणी धरून चाललेले आहेत. मराठ्यांना बदल देऊ कोणीही समर्थनात आलेलं नाही, फक्त एक मेळ म्हणजे जरांगे पाटील. तर त्या माणसाला एकंकी पड द्यायचं नसेल आणि त्या माणसाला पाठिंबा द्यायचा असेल, तो माणूस मराठीचं नेतृत्व करत असेल हे सरकारला आणि ह्या समाजाला दाखवायचं असेल तर आपल्याला प्रत्येक गावातून जावं लागणार आहे. जसं आज आपल्या गावात नियोजन बैठक आहे तसं बऱ्याच गावात नियोजन आहे. आपल्यासारखे तरुण आळणीमधून, वडगावमधून, उकळीमधून येणार आहे. आपण एकटे नाही, लक्षात घ्या. पण असं म्हणून जमणार नाही, कुठे फुलगर्दी होणार आणि त्याची गरज नाही.
जयंती आहे, त्यानिमित्त मी एक घोषणा देऊ इच्छितो.
जय जिजाऊ,
जय शिवराय,
स्वामी विवेकानंद की
जय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण जे मावळे काही मुंबईला जाणार आहेत त्याचं नियोजन करण्यासाठी इथे एक बैठक ठेवली आहे. त्या दुसऱ्या कारणानिमित्त आपण एक जमलेलो आहोत. तर जे काही नियोजन झालेलं आहे, मग ते लाला युवा मंचवाले असतील, स्वराज्य ग्रुपवाले असतील, है ना, ते.